नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण आमच्या कोकणामध्ये लग्न समारंभामध्ये हमखास बनवली जाणारी म्हणजे तांदळाची फेणी आणि ही पारंपरिक आहे. इथे 1 वाटी तांदळाची पिठी, 2 वाटी पाणी, 1 चमचा खसखस आणि अर्धा चमचा मीठ हे प्रमाण परफेक्ट आहे. इथे पीठ भिजवून घ्यायचं. एका बाजूला थंड पाणी एका परातीमध्ये घ्यायचं. एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी बॉईल करायला ठेवायचं. एक कॉटनचा कपडा की जेणेकरून आपण जेव्हा पापड प्रत्येक वेळी बनवू त्यावेळेला तो ताट स्वच्छ पुसून नंतरच पापड त्याच्यावरती करायचा आहे. आता 1 चमचा ताटावरती मिश्रण टाकायचं आणि ताट व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे पापड छान पसरला जातो. 1 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि थंड पाण्यामध्ये टाकायचं आणि सुईच्या पुढच्या टोकाने पापड काढून घ्यायचे. आता हे पापड आपण सर्व पंख्याखालीच वाळवून घ्यायचे, नंतर उन्हामध्ये कडकडीत सुकवून घ्यायचे. आता इथे आपण तळून बघूया. पापड एकदम परफेक्ट झालेला आहे. खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा पापड तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.